नमस्कार, मी संदीप तुपकरी, आझाद निर्णय चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही ठळक घडामोडी.
शासनाच्या निधीवर लाखो रुपयाचा डल्ला, रस्त्याचे एकच काम दोनदा दाखवून लाखो रुपये लुटले. हदगाव शासकीय विश्रामगृह येथे जाकीर चाऊस यांनी घेतली पत्रकार परिषद.
7-13 कामाचे आदेश क्रमांक व दिनांक.
बांधकाम विभागाच्या 7 अधिकाऱ्यांनी लाखो रुपयाचा निधी हडपण्यासाठी शासनाला चुना लावल्याची घटना न्यायालयाच्या निकालातून उघडकीस झाली असून संबंधित अपहारकर्त्यांना 7 अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करण्याचा न्यायालयाने आदेश दिला आहे.
आणि BLC विभागातून इसवी सन 2013 व 14 मध्ये कामं करण्यात आली.
सविस्तर माहिती अशी की निवघा वरुला जोड रस्ता, येवली बसवेश्वर मंदिर मार्गाचा निधी हडपल्याचा आरोप जिल्हा परिषद बांधकाम विभागाने केलेल्या रोडवर तत्कालीन खासदार यांच्या स्थानिक निधीतून सार्वजनिक बांधकाम विभागाने काम केल्याचे दाखवून सुमारे 21 लाख रुपयाचा निधीचा अपहार केल्याचे प्रकरण जिल्हा परिषद व सार्वजनिक बांधकाम विभागातील अभियंत्यावर गुन्हा दाखल करण्याचे आदेश हदगाव येथील प्रथम श्रेणी न्यायालयाने दिले आहेत.
यापैकी पहिला रस्ता जोड रस्ता वरुला तालुका हदगाव. जोड रस्त्याचे मजबूतीकरण व डांबरीकरण किती 0 ते 1 मजबूतीकरण व
हदगाव तालुक्यातील राजकीय सामाजिक कार्यकर्ते शेख जाकीर मोहम्मद चाऊस यांनी
जोड 2013 पुढे आहे.
माहितीवरून माहिती अधिकार कार्यकर्ते शेख जाकीर शेख सगीर अर्धापूर यांनी हदगाव न्यायालयात प्रकरण दाखल केले होते.
आदेश मजबूतीकरण व डांबरीकरण 0 ते 1 किलोमीटर तालुका हदगाव रस्त्याचे काम 14 मार्ग पूल ग्रामीण रस्ते विकास मजबूतीकरण
शेख जाकीर यांनी दाखल केलेल्या याचिकेत म्हटले आहे की 2010 ते 2014 दरम्यान खर्च करण्यात आलेल्या खासदार निधीची चौकशी केल्यास करोडो रुपयाचा भ्रष्टाचार उघडकीस येईल.
सन 2012 ते 13 व सन 2013 ते 14 या योजनेअंतर्गत 13 लक्ष रुपये खर्च करण्यात आले.
अशा
जे लाखोचा भ्रष्टाचार झाला, एकाच जागेवर दोन निधी टाकण्यात आले, हे तुमच्या निदर्शनास केव्हा आले?
माझ्या निदर्शनास या ठिकाणी एक अमरण उपोषण चालू होते का येवलीच्या कार्यकर्त्याचं, तर त्या उपोषणाला मी भेट दिली. भेट दिल्यानंतर मला कळाले की असा असा भ्रष्टाचार आहे. मग त्याच्यामध्ये मी त्या उपोषणाला भेट देऊन त्याला कोणी हे देत नव्हतं, काय म्हणतात त्याला, प्रतिसाद देत नव्हतं. त्याच्यामुळे मग मी स्वतः भेटून हे टोटल डॉक्युमेंट्स काढलेत. आणि वरुळा जे जोड रस्ता आणि येवली आहे या ठिकाणी 2013-14 या कालामध्ये जिल्हा परिषदनं वेगळा निधी टाकला त्या रस्त्यावर आणि यानं 0 ते 1 किलोमीटर जिल्हा परिषदनं बांधकाम केला. त्या रस्त्यावर रस्ते व मजबूतीकरण जिल्हा परिषद मार्फत 11-11 लाखाचा निधी टाकण्यात आला. त्याच्यानंतर त्याच रस्त्यावर खासदार निधीतून 2013 मध्ये खासदार सुभाष वानखेडे यांच्या निधीतून 20-20 लाख रुपये निधी टाकण्यात आला. याने खरं तर 0 ते 1 किंवा 1 ते 2 काम झालेले असताना त्याच्या पुढचं काम करायला पाहिजे होतं, परंतु यांनी काय केलं, 0 ते 1 पुन्हा 0 ते 2, 0 ते 1, 0 ते 3 असं पुन्हा डबल त्या रस्त्यावर काम केलं. आणि जो 10-10 लाख रुपयाचा काम आहे, 10-10 लाख रुपयाची बजेट आहे, 11 लाख रुपयाची, ते सरळ सरळ गुत्तेदार आणि लोकप्रतिनिधी, इंजिनियर आणि त्याच्यातले जे संबंधित जेही आहेत या सर्वांनी संगनमत करून पैसे खाल्लेले आहेत.
तर या अगोदर कोणाकडे केली?
या पहिल्या सुरूला मी तक्रार संबंधित विभागाच्या मुख्य सचिव, विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे तक्रार केली होती. त्याच्यानंतर काहीच होत नसल्यामुळे मग पोलीस स्टेशन, जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, विभागीय आयुक्त यांच्याकडे केली. त्याच्यानंतर त्या प्रकरणामध्ये हे मोठं प्रकरण असल्यामुळे त्याच्यामध्ये डोळेझाकपणा होत असल्याचं मला दिसल्यानंतर आमचे जाकीर भाई जे आहेत अर्धापूरचे RTI कार्यकर्ते, त्यांनी अशा प्रकरणामध्ये जवळपास 30 ते 32 लोकांवर गुन्हे दाखल केले. तर मला तेवढा वेळ भेटत नसल्यामुळे हे प्रकरण मी त्यांच्या स्वाधीन केलं आणि त्यांनी गेल्या 6व्या महिन्यामध्ये 2018 मध्ये हा कोर्टामध्ये दाखल केला आणि कोर्टानं जे आम्ही कागदपत्र हे ते दाखल करून पडताळणी करून शहानिशा करून संबंधित जे 8 अधिकारी आहेत त्याच्यामध्ये एक्झिक्युटिव्ह इंजिनियर धारासूरकर, आता जे चीफ इंजिनियर आहेत, त्याच्यानंतर इथले BMC निळकर जे डेप्युटी इंजिनियर होते आता एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत, अशा मोठमोठ्या अधिकाऱ्यांना कटकारस्थान करून कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार केल्याप्रकरणी त्यांच्यावर 156(3) प्रमाणे 420, 468 अशा पद्धतीचे अनेक गुन्हे दाखल करण्याचे आदेश कोर्टाने मान्य न्यायालयाने दिले आहेत. यामध्ये SS ताळे तत्कालीन कार्यकारी अभियंता जे आता चीफ इंजिनियर आहे, त्याच्यानंतर PS Munde तत्कालीन उपविभागीय अधिकारी आणि आता उपविभागीय अधिकारी जिल्हा परिषद उत्तरला आहे, त्याच्यानंतर VS Kamble तत्कालीन शाखा अभियंता जिल्हा परिषद बांधकाम विभाग हदगाव, VR Dharasurkar जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होते आता चीफ इंजिनियर आहेत सार्वजनिक बांधकाम विभाग ला, आणि नीलकंठ जे हदगावला उपविभागीय अधिकारी होते ते सध्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियर हिंगोलीला आहे, SM Syed तत्कालीन शाखा अभियंता आणि त्याच्यानंतर आहेत वाचेवार हे शाखा अभियंता आहेत सार्वजनिक बांधकाम विभाग. अशा 7 ते 8 अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल करा म्हणून असं माननीय न्यायालयाने आदेश दिले आहे.
Audio Jungle. Audio Jungle.